नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामींची सेवा करत राहा. बाळाची काळजी घेणे म्हणजे आई होणे नव्हे, तर त्या बाळाच्या प्रत्येक सुखासाठी खूप गोष्टींचा त्याग करणे म्हणजेच आई. न मागता भरभरून मिळालेलं दान म्हणजे आई. थंबनेलवरनं तुम्हाला कळालंच असेल की आजचा आपला व्हिडिओ हा संतान प्राप्तीच्या सेवेसाठी आहे. तर आजचा व्हिडिओ हा ज्यांना संतान प्राप्ती नाही किंवा खूप प्रयत्न करूनही त्यांना संतान प्राप्ती होत नाही तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. यामध्ये काही उपाय आहेत, अचूक आणि प्रभावी असे स्वामींचे उपाय. उपाय म्हणजे एक प्रकारे ती सेवाच आहे स्वामींची, जी तुम्ही सेवा स्वामींची करून संतान प्राप्ती करू शकता. या सेवेने बऱ्याच स्वामी भक्तांना अनुभव आलेले आहे आणि बऱ्याच भक्तांना संतान प्राप्ती देखील झालेली आहे. तर ही सेवा जर तुम्ही करणार असाल तर पूर्णपणे या सेवेवर विश्वास तुमचा असेल तरच तुम्ही ही सेवा करा. स्वामीवर तुमचा विश्वास असेल तरच तुम्ही ही सेवा करा, अन्यथा या सेवेला काहीच उपयोग या सेवेचा होणार नाही. जर तुमच्या मनामध्ये विश्वास असेल तरच तुम्ही कोणतीही सेवा करा. तर ही सेवा जर तुम्ही केली तर तुम्हाला शंभर टक्के या सेवेचे फळ मिळणार. ज्यांना भरपूर प्रयत्न करूनही संतान प्राप्ती होत नाही, ज्यांनी भरपूर दवाखाने बघितले, गोळ्या औषध घेतले, खूप उपाय केले तरीही संतान प्राप्ती होत नाही, त्यांनी हा एकच उपाय करून बघा, तुम्हाला संतान प्राप्ती ही स्वामींच्या कृपेने होणारच. तर काय असा उपाय आहे हा, आणि घरच्या घरी आपल्याला सहज करता येईल असा हा उपाय आणि स्वामींची सेवा आहे. तर काय करायचं आहे, ही जी सेवा आहे ही प्रत्येक महिन्याच्या एकादशीला, आता प्रत्येक महिन्यात एकादशी येतेच, तर त्या प्रत्येक महिन्याच्या एकादशीला आपल्याला ही सेवा करायची आहे. तुम्ही संकल्प घ्या सर्वात आधी की प्रत्येक एकादशीला मी ही सेवा करेन, असा स्वामींसमोर बसून तुम्ही संकल्प घ्या आणि मग तुम्ही या सेवेला सुरुवात करा. जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्ही ही सेवा करायला पाहिजे. या सेवेत तुम्हाला महिन्याभरात फरक दिसेल, दोन महिन्यात दिसेल, तीन महिन्यात दिसेल किंवा सहा महिन्यात तरी तुम्हाला या सेवेचा फरक दिसेल. कारण की आपले काहीतरी प्रारब्ध असतात, काहीतरी भोग असतात, तर ते संपल्याशिवाय आपल्या वाटेतल्या ज्या अडचणी आहेत तर त्या बाजूला होत नाही. आणि त्यातल्या त्यात जर आपण स्वामींची सेवा करत असू तर त्या अडचणी नक्कीच लवकर बाजूला होतात. तर त्यामुळे आपल्याला ही सेवा करायची आहे. तर काय सेवा आहे ही? आता आपल्या घरामध्ये देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती तर असतेच, तर त्या बाळकृष्णाच्या मूर्तीवर आपल्याला एकशे आठ वेळा गोपाळ मंत्र म्हणायचा आहे. गोपाळ मंत्र एकशे आठ वेळा, त्यानंतर गोविंद दामोदर स्तोत्र अकरा वेळा, पुरुष सूक्त अकरा वेळा. या सगळ्या सेवा आपल्याला आपण श्रीकृष्ण बाळाच्या मूर्तीवर अभिषेक करत असताना हे सगळे मंत्र आणि स्तोत्र आपल्याला म्हणायचे आहे. तुम्ही श्रीकृष्णाची मूर्ती एका पात्रामध्ये ठेवा, त्यावरती अभिषेक करत राहा आणि एकशे आठ वेळा गोपाळ मंत्र, गोविंद दामोदर स्तोत्र अकरा वेळा, पुरुष सूक्त अकरा वेळा. जर तुम्ही नवरा बायको दोघांनी मिळून ही सेवा केली तर अतिउत्तम. एक जण तुम्ही स्तोत्र मंत्र म्हणा आणि एक जण अभिषेक करत राहा, परत एक जण स्तोत्र मंत्र म्हणा आणि एक जण अभिषेक करत राहा. तर अशा प्रकारे दोघांनी मिळून जर ही सेवा केली तर अतिउत्तमच आहे. पण ज्यांना म्हणजे ज्यांच्या नवऱ्यांना ही सेवा करणे शक्य नाही नोकरीनिमित्त, कामानिमित्त, तर फक्त महिलांनी केली ही सेवा तरी चालेल. तर एकशे आठ वेळा गोपाळ मंत्र म्हणा, त्यानंतर गोविंद दामोदर स्तोत्र अकरा वेळा आणि पुरुष सूक्त अकरा वेळा. अभिषेक करत करत ही सेवा करायची आहे. दुधाचा अभिषेक करायचा आहे आपल्याला. हे जे आपण मंत्र म्हणणार आहोत, हे जे स्तोत्र आपण म्हणणार आहोत अभिषेक करत असताना, तर अभिषेक हा आपल्याला दुधाचा करायचा आहे. आणि जे तीर्थ आता आपलं सगळं अभिषेक करून झालेलं आहे, मंत्र स्तोत्र आपले सगळे झालेले आहेत, तर त्यानंतर ते जे तीर्थ आहे अभिषेक केलेलं, तर त्या दोघांनी घ्यायचं आहे. म्हणजे पती पत्नी दोघांनी हे तीर्थ आपल्याला घ्यायचं आहे. तर ही झाली रोज म्हणजे प्रत्येक महिन्यातील एकादशीची सेवा. तर रोजची देखील तुम्हाला सेवा करायची आहे. रोजच्या सेवेमध्ये तुम्हाला गोपाळ मंत्राची एक माळ जप करायची आहे. दोन्ही पती पत्नी दोन्हींनी ही सेवा करायची आहे. गोपाळ मंत्राची एक माळ जप करायची आहे, स्वामी समर्थांची एक माळ जप करायची आहे. स्वामी समर्थांची तुम्हाला एकापेक्षा जास्त जर होत असतील तुमच्याकडे तर खूपच छान, तुम्ही जास्तीत जास्त स्वामींच्या मंत्राचा जाप करा, पण गोपाळ मंत्राचा जाप देखील याबरोबर झाला पाहिजे. मासिक पाळीच्या चौदाव्या दिवशी समगमन करायचं आहे. तर अशा प्रकारे ही सेवा आपली प्रत्येक महिन्याला झाली पाहिजे. प्रत्येक महिन्याच्या एकादशीला ही सेवा जो कोणी करतो तर त्याला अनुभव हा नक्की आलेला आहे. स्वामींचा कृपा आशीर्वाद त्यांच्यावर झालेलाच आहे. खूप साधी आणि सोपी सेवा आहे, पण या सेवेचे खूप चांगले परिणाम तुम्हाला बघायला मिळतील. खूप अनुभव तुम्हाला या सेवेचे येतील आणि तुमची जी इच्छा आहे मनातली संतान प्राप्तीची, तर ती शंभर टक्के पूर्ण होईल. तर ही सेवा मनोभावे, श्रद्धा आणि भक्तीने तुम्ही स्वामीवर विश्वास ठेवून करा. खूप साधी सोपी सेवा आहे, काही जास्त वेळ या सेवेला लागणार नाही. तुम्ही जे मंत्र स्तोत्र आहे ते आपल्या नित्यसेवेमध्ये आहेत. जर नित्यसेवेमध्ये नसतील तर मोबाईलमध्ये तुम्ही गुगलवर सर्च करा आणि ते स्तोत्र एका वहीवर तुम्ही लिहून ठेवा, म्हणजे प्रत्येक एकादशीला तुम्हाला ते वाचून त्या बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करण्यासाठी सोपं जाईल. तर दोघांनी मिळून ही सेवा करायची आहे. जर दोघांना जमत नसेल तर दोघांपैकी कुणी जरी एकाने ही सेवा केली तरी चालतं, पण ही सेवा तुम्ही मनापासून आणि विश्वासाने करा. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.